नमस्कार. आज परिवारातील पाच शेर सादरीकरणाचा खास दिवस. मी निशा दळवी खोपोलीहून आपल्या परिवारातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ गझलकार बंधू भगिनींना आदरणीय गुरुवर्य pravinpujari सर, मातोश्री आणि परिवारातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ गझलकार बंधू भगिनींना विनम्र अभिवादन करून मी आज खास पाच शेर सादर करीत आहे. पहिला शेर निवडला आहे मी आदरणीय गुरुवर्य pravinpujari सर यांचा. मागील सर्व सोडू आनंद घेत राहू, मागील सर्व सोडू आनंद घेत राहू, सुरुवात त्यास करण्या होईन पाडवा मी. सर्वांसाठी हा सुंदर खास उपदेश आहे आदरणीय गुरुवर्यांचा की सर्व मागे सोडून द्या आणि आनंदात प्रत्येक क्षण घालवा. सुरुवात यास करण्या मी पाडवा होईल. सर्वांसाठी पाडवा असणारे, खरोखर आपल्या प्रावीण्य परिवाराचे खरोखर पाडवा असणारे सर pravinpujari सर, सर्वांसाठी आनंदाची गुढी उभारण्यासाठी, गझलेची गुढी उभारण्यासाठी सर्वांना मदत सतत करणारे pravinpujari सर यांचा हा खास शेर. मागील सर्व सोडू आनंद घेत राहू, सुरुवात त्यास करण्या होईन पाडवा. केवढा सुंदर आणि खास विचार आहे. धन्यवाद सर, खूप सुंदर. पुढचा शेर आहे पी के दादांचा. मी जगण्यासाठीच झटतो आजसुद्धा, मी जगण्यासाठीच झ झटतो आजसुद्धा, पण स्वतःवर प्रेम करतो आजसुद्धा. आदर्शवत हा खास शेर आहे प्रवीण दादांचा की त्यांच्यासारखं सगळ्यांनी जगण्यासाठी झटावं, पण स्वतःवरही प्रेम करावं, स्वतःवर कधीही नाराज होऊ नये. हा जन्म एकदाच आहे, पुढचा जन्म माहीत नाही, पण आलेला जन्म सार्थ करण्यासाठी सगळ्यांसाठी झटणं आवश्यक आहे आणि त्यासाठी स्वतःवर प्रेमही करणं आवश्यक आहे. असा सुंदर आदर्श सर्वांना दिलेला हा पी के दादांनी आपल्या शेरातून. मी जगण्यासाठीच झटतो आजसुद्धा, पण स्वतःवर प्रेम करतो आजसुद्धा, असा हा खास शेर. पुढचा शेर आहे दादाश्री यशवंत पगारे सरांचा. मिठीत घेतो येते हसते, मिठीत घेतो येते हसते खूप लाजते, मिठीत घेतो येते हसते खूप लाजते, परंतु का मग ओठावरती नाही असते. पुरुषांच्या मनातला हा खास शेर. आपली सखी येते खरी मिठीत, हसते लाजते, पण नाही नाही हे ओठावर कायम तिच्या असते. असा हा खास यशवंतदादांचा खास शेर. मिठीत घेते येते हसते खूप लाजते, परंतु का मग ओठावरती नाही असते. ही बायकांची खोड आहे दादाश्री, तुमच्या लक्षात आलंच असेल, वहिनींना विचारायला पाहिजे. <laughs> पुढचा शेर आहे हरिश्चंद्र मिठबावकर दादांचा.
व्यवहार आसवांचा प्रेमात चालत नाही, व्यवहार आसवांचा प्रेमात चालत नाही, समजून घ्यावयाला विश्वास कारण ठरतो, समजून घ्यावयाला विश्वास कारण ठरतो. किती सुंदर शेर शेर आहे हा. कितीही रडून पडून प्रेम केलं नुसतं तर नाही चालत, त्यासाठी विश्वास निर्माण करावा लागतो की खरोखर एखाद्या व्यक्तीचं दुसऱ्या व्यक्तीवर किती प्रेम आहे, जीवापाड प्रेम आहे, हे दाखवायला रडून सांगून बोलून नाही कळत, तर खरोखर तो विश्वास निर्माण करावा ला करावा लागतो. असा हा खास हरिश्चंद्र मिठबावकर सरांचा खास शेर. व्यवहार आसवांचा प्रेमात चालत नाही, समजून घ्यावयाला विश्वास कारण असतो, असा हा खास शेर. आणि शेवटी पाचवा खास शेर आदरणीय मातोश्री सुधाताई नरवाडकर यांचा. जरी एकटे आलो आपण, जरी एकटे आलो आपण, विविध जणांशी जुळती नाती, विविध जणांशी जुळती नाती, एकलकोंडा नको बनू तू, एकलकोंडा नको बनू तू, संपर्क हवा नात <clears throat> संपर्क हवा नातलगांचा. जरी एकटो एकटे आलो आपण, विविध जणांशी जुळती नाती, एकलकोंडा नको बनू तू, संपर्क हवा नातलगांचा. इतका सुंदर याच्यामधून एक डोस दिलेला आहे सर्व आम्हा मुलामुलींना, आजूबाजूच्या परिवारातल्या लोकांना, प्र प्रावीण्य परिवारातल्या सर्वांना, किंवा त्यांच्या भोवती आजपर्यंत जेवढी जनता त्यांच्या भोवती आलेली आहे, जमले, त्या सर्वांसाठी हा खास शेर आहे. जरी एकटे आलो आपण, विविध जणांशी जुळती नाती, अनेक रंगांची, अनेक रूपांची, अनेक स्वभिमा स्वभावांची, अमे अनेक व्यक्तिमत्वाची अनेक लोकं असतात, पण त्यासाठी आपण स्वतःमध्ये जर काही कमीपणा असेल नसेल तरी तू एकलकोंडा बनू नको. कधीच आयुष्यात एकलकोंडं जगणं फार मुश्किल असतं, माणूस स्वतःवरच रागराग करायला लागतो. त्यासाठी तू कधी एकलकोंडा बनू नकोस. संपर्क हवा सर्व नातलगांचा. नातलग हवेत, मग ते मानलेले असो, खरे असो, सख्खे असो, सावत्र असो, कुठलेही नातलग असो, सर्वांशी आपला संपर्क ठेवला पाहिजे. असा हा सुंदर शेर आदरणीय मातोश्रींचा. सर्वांना विनम्र अभिवादन. आजचे हे खास माझे पाच शेर मला आवडलेले, माझे म्हणजे माझ्या परिवारातील खास जणांचे हे पाच शेर. धन्यवाद. मी निशा दळवी, खोपोलीहून. धन्यवाद.